जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजी शहरात कर्नाटक पद्धतीचा पारंपरिक बेंदूर सण उत्साहात साजरा झाला. शहरात बैल असणाऱ्यांची संख्या अत्यल्प असली तरी मोजक्या बैलांची सजवून मिरवणूक काढण्यात आली. शहरातील लोकांची शेत जमीन नसली तरी मातीच्या बैलाची पूजा अनेक घरातून झाली. बाजारात पांढरा शुभ्र रंग दिलेल्या शाडू व प्लास्टरच्या छोट्या बैलजोड्यांची विक्री चांगली झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. दरम्यान बेंदूर सणानिमित्त आंब्याची विक्री चांगली झाली. इचलकरंजी परिसरातील शेतकऱ्यांनी बैलासाठी नव्या दोऱ्यासह अनेक वस्तू खरेदी केल्या. इचलकरंजी शहरातील हमाल लोकांनी बैलगाड्या बंद करून हमालीसाठी नव्याण्णव टक्के यांत्रिक वाहनं घेतल्याचं दिसलं. तरीही बेंदूर सण मात्र साजरा झाला. दुपारनंतर पावसाने जोरदार हजेरी लावली, यामुळे अनेकांच्या उत्साहावर पाणी फेरलं. आणखीन आपणास आनंदाची बातमी देण्यात येते आहे की कोणीही संपादक यांच्या व्हॉट्सॲप नंबर त्र्याण्णव बावीस एकतीस सत्याऐंशी नव्वदवर टायपिंग करून बातमी, फोटो, व्हिडिओ पाठवू शकतो व ती बातमी सत्यमुखच्या वतीने प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.